आज शेतकरी हिताच्या प्रश्नाशी संबंधित घडामोडीमुळे राज्यातील शेतकरी वर्गात एक वेदनादायक वातावरण आहे. क्रांतिकारी संघटनेचे नेते Ravikant Tupkar यांनी शेतकऱ्यांच्या वतीने राज्याचे दबंग नेते तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबाबत व्यक्त केलेल्या भावना आम्ही गांभीर्याने मांडत आहोत. या प्रसंगात आमच्या चॅनलच्या वतीने आम्ही मानवी संवेदना, सद्भावना आणि शेतकरी वर्गाच्या भावना व्यक्त करीत आहोत. राज्यातील शेतकरी आज अस्वस्थ आहेत आणि प्रत्येक घडामोड त्यांच्या आयुष्याशी जोडलेली आहे.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांचं विमान अपघातामध्ये जे दुर्दैवी निधन झालं त्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणाला प्रचंड मोठा धक्का बसलेला आहे, किंबहुना पोकळी तयार झालेली आहे. शेतकरी चळवळीचे प्रचंड मोठं नुकसान दादांच्या जाण्यामुळे झालेलं आहे. अनेक वेळा आम्ही मोर्चे काढायचो, आंदोलनं करायचो, उपोषणं करायचो, तर प्रत्येक वेळी सगळ्यात पहिले दखल आमची जर कोणी घेतली असेल तर ती माननीय अजितदादांनी घेतली. त्यांनी सरकार दरबारी बैठका लावल्या आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर अतिशय संवेदनशीलपणे चांगले निर्णय त्यांनी घेतले. त्यांना आमच्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांचं कायम अप्रूप वाटायचं की साधनं नसताना, पैसा नसताना हे कशा पद्धतीनं काम करतात, संघर्ष करतात. त्याच्यामुळं कायम त्यांचा जीव आमच्यावर राहायचा. विशेषतः व्यक्तिगत माझ्यावर त्यांचा विशेष जीव होता, माझ्यावर त्यांचं व्यक्तिशः प्रचंड प्रेम होतं. दादांच्या जाण्यामुळं फक्त राष्ट्रवादी काँग्रेस नाही तर महाराष्ट्राच्या सगळ्याच क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे आणि विशेषतः आमच्यासारख्या शेतकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांचं तर सांगता येत नाही शब्दामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. दादांसारखा नेता होणे नाही, अतिशय सर्वगुण संपन्न, अतिशय स्पष्ट वक्ते आणि छोट्या मोठ्या प्रत्येक गोष्टीची दखल घेणं आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर संवेदनशीलपणे काम करणं हे दादांनी त्यांच्या आयुष्यामध्ये केलं. दादांसारखा नेता महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा होणे नाही. तमाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या वतीनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.